विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज मंगळवार, देवी जागर, देवीचे गाणे. कागद नाही पुणे उभी अंगणात, कागद नाही पुणे तू उभी अंगणात, किती वाट पाहू तू येना घरात, किती वाट पाहू तू येना घरात. कागद नाही पुणे उभी अंगणात, कागद नाही पुणे उभी अंगणात, येना किती वाट पाहू येना घरात, किती वाट पाहू येना घरात. चैत्राची पडझड निंबाची सावली, चैत्राची पडझड निंबाची सावली, तापल्या उन्हात उभी का ग माऊली, तापल्या उन्हात उभी का ग माऊली. चंदनाची उटी लावणी दारात, चंदनाची उटी लावू दारात, किती वाट पाहू तू येना घरात, किती वाट पाहू तू येना घरात. कागदा नाही पुणे उभी अंगणात, कागदा नाही पुणे उभी अंगणात, किती वाट पाहू तू येना घरात, किती वाट पाहू येना घरात. अंगणात रांगोळी काढू नक्षीदार, अंगणात रांगोळी काढू नक्षीदार, सोन्याचे निरंजन दीपलवचार, सोन्याचे निरंजन दीपलवचार. मोगऱ्याचा गजरा कुरळ्या केसात, मोगऱ्याचा गजरा कुरळ्या केसात, काग अंबाबाई उभी दारात, काग अंबाबाई उभी दारात. किती वाट पाहू तू येना घरात, किती वाट पाहू तू येना घरात. कागद नाही पुणे तू उभी अंगणात, कागद नाही पुणे उभी अंगणात, किती वाट पाहू येना घरात. बसायला देते चंदनाचे पाट, पाची पक्वान्न देते मी तुला ताटात, पाची पक्वान्न देते तुला ताटात. पानाचा तांबूल आईच्या मुखात, पानाचा तांबूल आईच्या मुखात, किती वाट पाहू तू येना घरात, किती वाट पाहू तू येना घरात. कागद नाही पुणे उभी अंगणात, कागद नाही पुणे उभी अंगणात, किती वाट पाहू येना घरात, किती वाट पाहू तू येना घरात. विष्णुदास म्हणे लेक साधी भोळी, विष्णुदास म्हणे लेक साधी भोळी, खणा नारळाने भरते ओटी, खणा नारळाने भरते तुझी ओटी. हळदी कुंकवाचं लेणं घे ग पदरात, हळदी कुंकवातलं लेणं घे ग पदरात, का किती वाट पाहू येना घरात, किती वाट पाहू येना घरात. कागद नाही पुणे तू उभी अंगणात, का ग धणे पुणे तू उभी अंगणात, किती वाट पाहू येना घरात, किती वाट पाहू येना घरात. का ग धणे पुणे उभी अंगणात, किती वाट पाहू तू येना घरात, किती वाट पाहू येना घरात, किती वाट पाहू येना घरात. धणे पुणे माता की जय, अंबा माता की जय.